नमस्कार शेतकरी बांधवांनो, ही म्हैस त्या दिवशी खरं तर दूध काढण्याच्या ह्याच्यात मला वेळ मिळाला नाही, पण मी दूध काढत होते आणि मी एक गोष्ट नोटीस केली की शेणाचा खूप घाण वास येत होता आणि महत्त्वाचं ते शेण खूप पातळ होतं. तर मी कार्तिकला सांगून, जो की आपला व्हेटरनरी डॉक्टर पण आहे, त्याला सांगितलं की तिचं deworming कर, फरक पडेल. deworming केल्यानंतर लगेच तिच्या शेणामध्ये तर फरक जाणवलाच, पण महत्त्वाचं शेणाचा वास यायला आणि महत्त्वाचं म्हणजे शेणाचा वास यायचा सुद्धा बंद झाला. त्यामुळे मग आपल्या जनावरांचं deworming वेळच्या वेळी करणं खरं तर खूप महत्त्वाचं असतं. लहान वासरं असतील तर त्यांचं deworming खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण ह्यांच्या लहान वासरांच्या ज्या पोटामध्ये आहेत खूप मोठे मोठे जंत असतात आणि जे काही अन्न त्यांना आपण देतोय ते सगळं ते जंतच खाऊन टाकत असतात. आणि रिसेंटली आपल्या एका वासराच्या पोटामध्ये साधारणतः अर्ध्या फुटाचे जंत निघालेत. तर आपण सगळ्याच जनावरांचं यावेळी deworming करून घेतलंय. त्यामुळे तुम्ही सुद्धा जे साल्ट आहे कोणत्या तरी एका साल्टने, म्हणजे अल्बेंडाझॉल असेल किंवा फेनबेंडाझॉल असेल, यापैकी एका साल्टने आपण deworming करू शकतो. प्रेग्नेन्सी प्रेग्नेंट जर आपली जनावर असतील तर प्रेग्नेन्सी सेफ टॅबलेटनेच deworming करावं. डोस अति नसावा, कारण स्ट्रेस पण येण्याचा शक स्ट्रेस येण्याची शक्यता असते. प्रमाणात जर डोस असतील तर इतका काही प्रॉब्लेम होत नाही. धन्यवाद.